हॅलो फ्रेंड्स, आज मी स्वयंपाक करताना तर नाही दाखवलं तुम्हाला, पण मी काय बनवलं ते तुम्हाला नक्की सांगते. मिस्टर पण कामाला गेले, आताच त्यांचा डब्बा दिला आणि मी काय काय बनवलं ते तुम्हाला नक्कीच सांगते. बघा, आज मी फणसची भाजी बनवली, दोन्ही टिफिनवर दिली, मुलाच्या आणि मिस्टरांच्या. आता एवढी बाकी आहे. वरण, सुकी भाजी असले म्हणजे वरण तर पाहिजेलच. भात आणि पोळी. मी आज स्वयंपाक हा बनवला. ही माझी मुलगी पहा कसा पसारा करून ठेवते. हिला काही ना काहीतरी खेळायला दिलं तरच ही खेळत असते, नाहीतर मला काही कामं करू देत नाही. तिला पण वरण पोळी दिली, थोडी पोळी खाल्ली आणि बाकी आहे तिच्या ताटामध्ये. पण हा असा पसारा असते तिचा, मग मलाच उचलून ठेवावा लागते. तिला असं करू दिलं तर ती कामे करू देते, नाही तर काही कामं करू देत नाही मला. आता मी माझं आवरते. तुम्हाला अशी पोळी कडक केलेली कोणाकोणाला आवडते? मला तर खूप आवडते. मी असे एक पोळी करून ठेवतेच आणि खाते. मला कडक पोळी खूप आवडते. मी शेवटची पोळी अशी कडक करून घेते आणि खाते. आत्ताच पोळ्या झाल्या, आता मी हे गॅस आवरून घेते. कोरफाड बेलना पण घासून घेतलं, भांडे पण. कणकीचा डब्बा पण रिकामा करून घेतला, हा पण घासून घ्यायचा आहे. दुसरा डब्बा कालच मी कणिक लावून आणली, पीठ लावून आणला आणि ते ठेवून दिला दुसरा, आणि हा खाली करून घेतला. आता मी हा पसारा आवरून घेते, जेवण पण ठेवून देते आणि ह्या मुलीचा पसारा पण आवरून घेते. पाणी पण ठेवलं आहे गरम होण्यासाठी, तिची आंघोळ करून देते. आता मी हे सर्व आवरून घेते. सर्व झाडून पण घेतलं. मागच्या अंगणात पण खूप कचरा पडतो.
हे माझं मागचं अंगण आहे. इकडे नळ आहे. हे निंबूचं झाड, पपईचं झाड आहे. इकडे पण थोडी जागा आहे, तर हे झाडं लावलेले आहे. पण याला आंब्याची सावली पडतात, आंब्याच्या झाडाची सावली, तर हे वाढले नाही तेवढे. इथं आंब्याचं झाड आहे. खूप ह्या वर्षी आंब्याला बार आला आहे. बघा किती सारा बार आला आहे. याचाच कचरा खूप अंगणामध्ये होतो. दोनदा अंगण झाडावं लागते, इतका कचरा पडतो. असं आहे माझं मागचं अंगण. भांडे पण घासून घेतले आणि गॅस पण पुसून घेतला, ओटा पण पुसून घेतला, भांडे आणि गॅस ओटा पुसून घेतला. आता मुलीची आंघोळ करून देते. किचनचं आवरून घेतलं संपूर्ण. आता मुलीची आंघोळ करून देते. ये, ये, चाटी देतो, चाटी देतो, दोघी दिसतो आहे का नाही?
मम्मा.
Doctor. Mama.
हा.
Doctor.
Doctor.
Mama.
हो.
Mama. Ay.
Lotion लावू.
Ati. Mama. Mummy. Lala.
चाकी नाही देणार मग, चाकी नाही देणार.
No, no. Aki, aki.
अरे, संपलं काय लोशन?
आजी.
आजी.
Boom, boom, boom.
हाताले, हाताले.
Boom, boom, boom.
घूम घूम करते गाडी.
Pim, pim. Akim. Mama. Akim. Mummy, mummy, mummy.
ए, बिघडू नाही दे, दादा मारते तुले. हो, दादा मारते.
पप्पा, मम्मी.
हो, दादा मारते मग तुले.
मम्मी.
असं छान छान तयार व्हायचं. आमची पूर्वी तयार होते अशी छान छान. असं छान छान तयार व्हायचं. भूर जायचं आहे ना आपल्याला. भूर, हा, भूर, भूर, भूर जायचं आहे. आमची पूर्वी तयार होते. आमच्या पूर्वीले भूर जायचं आहे. उकलाच नाही केस. ची आहे म्हणते, मग भूर नेत नाही तुले.
मम्मा.
हो, ची आहे म्हणते, मग भूर नेत नाही पूर्वीले. हो.
Boom, boom.
असं छान छान तयार व्हायचं. हा. पुसायचं नाही, छान छान तयार व्हायचं. आता दवाई पिते का बाई तू, दवाई? आमची पूर्वी दवाई पिते.
गोड गोड दवाई पेते. हे घे, हे घे पूर्वी दवाई, हे दवाई, दवाई घ्या रे दवाई. गोड गोड दवाई पेते आमची पूर्वी. अच्छा, दवाई पिऊन घ्यायचं. धर, हे घे, हे घे, धर, मऊ मानतो धर. घे साखर. पूर्वी दवाई पेते. अंदर जाते झाकण.
उठ मम्मा, उठ.
घे.
आजी, मम्मी, आजी. मम्मा, मम्मा.
जाऊ दे अकोले.
दोन, तीन, दोन. मम्मा, पाणी.
पिऊ दे.
नम नम नम. मम्मा.
इकडे ये, ये इकडे. आकू आहे तिकडे, तिकडे आकू आहे. ये लवकर ये, लवकर ये. ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये. ते आकू, आकू, आकू बसलाय तिथं, बसलाय आकू. बसू दे, सावलीमध्ये बसलाय, बसू दे.
मम्मा.
त्रास नाही द्यायचा. ये, आकू बसलाय. अरे नाही मारायचा.
चल चल ये, मी लावून देते गेट, लावते मी. मी गेट लावते पूर्वी.
No, no.
मी गेट लावते, मी गेट लावून देतो. लावून देऊ का मी गेट? मी गेट लावून देऊ? तू बाहेर राहते, त्या पिल्ल्याच्या मागे लागली आहे. राहू दे ना, बसू दे ना, तो सावलीत बसलाय. हा हा कू ये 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 लवकर ये ये. नाही मारू अकुले. हा तो गेला गेला आता. तू हाकलून दिला ना? हा हाकलून दिला ना, छान सावलीत बसला होता आता. हा या या, मी चालले घरात. या ये ये ये, मी गेट लावते, गेट लावते. मुलगी इथं खेळून राहिली. कपडे धुतले आणि आंघोळ करून घेतली. कपडे धुवून आंघोळ करून घेतले, सर्व कामे माझे आवरले. आता मुलगी खेळून राहिली आहे तर मी बसले आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करत जा.